मंगेश कदम यांच्याकडून शिवसेनेच्या नवनिर्वाचित महिला पदाधिकाऱ्यांचा सन्मान. शिवसेना शिंदे गटाचे SC ST OBC विभागाचे जिल्हाप्रमुख मंगेश कदम यांनी शिवसेनेच्या नवनिर्वाचित महिला जिल्हाप्रमुख व देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील महिला तालुका प्रमुखांचा सत्कार केला. यावेळी देगलूर बिलोली मतदारसंघातील शिवसेनेचे अनेक पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुखपदी सौ वनमाला राठोड, देगलूर शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुखपदी सौ मीराताई तमलूरकर व बिलोली शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुखपदी सौ अर्चनाताई शिंदे यांची निवड करण्यात आली. या निवडीचे औचित्य साधून मंगेश कदम यांनी नांदेड येथे शिवसेनेच्या नवनिर्वाचित महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा पुष्पहार व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. यावेळी महिला आघाडीच्या महिला उपजिल्हाप्रमुख सविताताई चप्पलवार, बिलोली शिवसेना तालुका प्रमुख बाबाराव रोकडे पाटील, देगलूर शिवसेना शहर प्रमुख व्यंकट पुरमवार, बिलोली शिवसेना शहर प्रमुख श्रीकांत गादगे, कुंडलवाडी शिवसेना शहर प्रमुख लक्ष्मण गंगोणे, कुंडलवाडी शिवसेना युवा शहर प्रमुख गंगाधर शिंदे, देगलूर शिवसेना सोशल मीडिया प्रमुख दिगंबर जाधव, मारुती पाटील, अंकुश हिवराळे, व्यंकट श्रीरामे, चंद्रशेखर भोर, विक्की सोनकांबळे यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Milind Waghmare, Mind Light Media.